मित्रांनो, एकदम थंडगार वातावरण आहे. तुम्ही बघू शकता इकडे तलावपालीचं हे ठिकाण एकदम थंडगार वारा सुटला, एकदम हवा बघू शकता कशा प्रकारे सुटले. आणि इकडे बसण्याचं पूर्ण ठिकाण आहे. नमस्कार मित्रांनो, मी स्वप्नील गोरे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, आता आपण आहोत ठाण्यामध्ये. ठाण्यामध्ये एका कामानिमित्त आलेलं आहे आणि तुम्ही माझ्या मागे बघू शकता ही तलावपालीचं ठिकाण आहे आणि आपण तलावपालीला आलेलो एका कामानिमित्त. आणि तर आता काम आपलं झालं आहे आणि आपण आता थोडा नाश्ता करण्यासाठी ठाण्यातील प्रसिद्ध असं प्रसिद्ध मिसल आपण खाणार आहोत. चला तर मित्रांनो, आता डायरेक्ट तिकडेच जाऊयात आपण मिसल खाण्यासाठी. तर लोकेशन मित्रांनो बघू शकता, समोरच तलावपाली आहे आणि इकडे आपल्याला समोर mamledar mishal बघायला भेटेल आणि हे त्यांचंच हॉटेल आमंत्रण आहे. तुम्हाला इथे पार्सल खाली भेटू शकते. आणि हा पूर्ण स्टेशन रोड आहे मित्रांनो, हा पूर्ण स्टेशनला रोड जातो. आणि इकडे mamledar mishal आहे जे तहसीलदार ऑफिसच्या बाजूला आहे. तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतो तहसीलदार ऑफिस. आणि हा पूर्ण स्टेशन रोड आहे मित्रांनो आणि हे तहसीलदार ऑफिस आहे, तुम्ही बघू शकता. आणि मित्रांनो, ही जी लाईन लागली ती मिसल खाण्यासाठीच लागलेली आहे, जी मामलेदारची खूप फेमस मिसल आहे. तुम्ही बघू शकता लाईन इकडे. आणि आपण आता लाईनीमध्ये उभा राहिलो आहे आणि आतमध्ये बसण्यासाठी पण व्यवस्था आहे. आणि इकडे मिसल तुम्ही बघू शकता, इकडे किचन आहे आणि तिकडे बसण्यासाठी व्यवस्था केली आहे. हे सर्व किचन आहे आतमध्ये. ते प्लेट आता भरतायत. चला आपण आता आपला नंबर पण येईल थोड्या वेळात. तर मित्रांनो, फायनली आपण आता लाईनीमध्ये उभा आहे आणि आता आपला नंबर येईलच. मित्रांनो तुम्ही आतमधली बसण्याची व्यवस्था बघू शकता कशा प्रकारची आहे. आणि इकडे सर्व वरती मेनू दिलेत तुम्हाला.
मित्रांनो, मीडियम मिसल आपण आता मागवले, तुम्ही बघू शकता इकडे. आणि मित्रांनो, पाव इकडे आलेत, तुम्ही बघू शकता. आणि थोड्या टायमात आता मिसल येईलच. पाव बघू शकता, अशा प्रकारे दिले जातात. पहिले दोनच पाव येतात आणि आता मित्रांनो फायनली आपली मिसल आपल्याला भेटेल. तुम्ही बघू शकता मिसलचा पूर्ण लुक एकदम. मित्रांनो, याचं जे फरसाण आहे ते एकदम युनिक आहे मिसलचं. नक्कीच एकदा तुम्ही mamledar mishal खाऊन बघा, त्याच्या फरसाणाची टेस्ट करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आपण पण मित्रांनो आता टेस्ट करून बघूयात. आणि मित्रांनो, तुम्हाला जर एक्स्ट्रा पाव वगैरे पाहिजे असेल तर त्याचे एक्स्ट्रा 5 रुपये आहेत. आणि तुम्ही लस्सी घेऊ शकता, ताक घेऊ शकता आणि रस्सा पाहिजे असेल त्याचे पण एक्स्ट्रा 5 रुपये आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारे मिसल आहे, एकदम टेस्टी आहे. आणि मित्रांनो, तुम्ही इकडे बघू शकता रस्सा असा वाटीमध्ये दिला जातो. आणि इकडे मिसल बघा रेडी कशा होत आहेत. एवढ्या प्लेट रेग्युलर जात असतात त्यांच्या आणि एकदम झणझणीत मिसल असते. तुम्हाला मीडियम पाहिजे तर मीडियम, तिखट पाहिजे असेल तर तिखट भेटू शकते. आणि इकडे लस्सी, छास सर्व भेटून जाऊ शकते. इकडे मिसल खाल्ल्यानंतर तुम्हाला छास प्यायचं असेल तर इकडे तुम्ही छास घेऊ शकता बाहेर. आणि मित्रांनो, हॉटेल आमंत्रण सुद्धा त्यांचंच आहे. आणि इथे mamledar mishal इथे पार्सल तुम्हाला भेटू शकते. इथे पण लाईन लावावे लागते. मित्रांनो, आपले आता मिसल खाऊन झाले. मिसल तर एक नंबरच होती आणि नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघितला त्यासाठी. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, बाय बाय.